परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगावच्या जेएसएस गुरुकुलमध्ये जागतिक ध्यान दिवस साजरा झाला. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी आणि अभ्यासात एकाग्रतेसाठी ध्यानधारणेचे धडे दिले गेले. स्कूलचे प्राचार्य आनंद कटारिया आणि निकिता कटारिया यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला गेला. ध्यान केल्यामुळे मनाला शांती मिळते, अभ्यासात आणि कामात एकाग्रता वाढून तणाव देखील कमी होतो. निरोगी आरोग्यासाठी ध्यान करणं फायदेशीर आहे. रोज योगा आणि ध्यान केल्यामुळे शरीर तसेच मन संतुलित राहतं आणि शरीर नेहमी ऊर्जा देतं. हे लक्षात घेऊन शाळेच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ध्यान आणि योगानं केली जाते. याचा फायदा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात होतोय. यामुळे रोज ध्यान आणि योगा करण्याचा पायंडा पाडला गेलाय. यावेळी विद्यार्थ्यांना ध्यान करण्याचे फायदे सांगून योग्य ध्यान करण्याची पद्धत प्रात्यक्षिकासह दाखवली गेली. या उपक्रमाला सर्व शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
ध्यान हे म्हणजे एक असं आहे जे आपल्या सगळे सं जुने संभावना संपवते आणि आपल्याला एक चांगला मूड देते, ज्याने आपल्याला खूप यश मिळते. ध्यान करणे एक खूप मोठा व्यायाम आहे. ध्यान मला खूप आवडते. ध्यान केल्याने आपल्या मनातले अख्खे वाईट विचार मिटून जातात.
हम सुबह सुबह यहाँ पे ध्यान करते हैं, उससे हमारा कंसंट्रेशन दिन भर पढ़ाई में होता है और फ्रेश भी हम उससे फ्रेश भी होते हैं. ध्यान ध्यान से हमें ध्यान ध्यान में हम सूर्य नमस्कार ऐसे करते हैं और ध्यान से हम अच्छे रहते हैं और फ्रेश रहते हैं. इससे हमारा माइंड फ्रेश रहता है.
जब हम सुबह सुबह स्कूल में आते हैं, असेंबली होने के बाद हमारे प्रिंसिपल आनंद कटारिया हमारे सूर्य नमस्कार और भस्त्रिका, चिल्ड्रंस क्रिया, प्राणायाम सब योगा देते हैं. योगा करने से हम माइंड हमारा माइंड फ्रेश रहता है और हमें और हमें वर, वर, काम करने के लिए आलस नहीं आती. योगा जब हम योगा करते हैं, जब सर हमारे मेडिटेशन लेते हैं, तब हमारा माइंड एकदम फ्रेश हो जाता है. जैसे डस्टर डस्टर बोर्ड करने क्लीन करने का काम करता है, वैसे ही मेडिटेशन हमारा माइंड साफ करता है.
या ध्यान दिवसाच्या निमित्त आम्ही जेएसएस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी ध्यान ध्यान केलं. प्रत प्रत्येकाने सगळ्यांनी मिळून केलं ध्यान व आम्ही हे ध्यान रोज करतो. आमचे प्राचार्य आनंद कटारिया सर हे आमचे ध्यान घेतात रोज क्रियेच्या माध्यमातून, सूर्यनमस्काराच्या माध्यमातून, भस्त्रिकेच्या माध्यमातून. आम्हाला हे ध्यान करून खूप खूप चांगलं वाटतं व आमचा दिवस खूप चांगला जातो.
Our principal of J S S Gurukul School organized the Art of Living course, and in this course uh, we learn Bhastrika, children's Kriya, meditation, et cetera. Uh, in this course, uh, we, we do it and we feel very energetic. We vitalize our energy and our concentration work goodly. Uh, from this course, uh, we feel very energetic, uh, and our concentration makes strong us, and we are ready to, uh, complete our whole day's task. Thank you. Uh, Thank you for J S S Gurukul School for organization this Art of Living course. Thank you.
J S S Gurukul ही गुरुकुल पद्धतीने चालवली जाणारी केडगावमधली स्कूल नेहमीच आगळेवेगळे कार्यक्रम करत मुलांच्या मनावर ह्याच वयामध्ये आपले भारतीय संस्कार रुजवण्यात जे एस एस गुरुकुल अग्रेसर आहे. आणि याच पद्धतीने आजचा एकवीस डिसेंबर हा यू एनने डिक्लेअर केलेला meditation day. J S S गुरुकुलमध्ये पाचवीच्या तिसरीच्या पुढे सर्वच विद्यार्थ्यांना नेहमी दररोज योगा, प्राणायाम आणि मेडिटेशन करून आपण त्याच्यानंतरच स्कूल चालू करतो. ॲसेंब्ली झाली की दररोज प्रत्येक मुलाचा सूर्यनमस्कार घालणे, प्राणायाम करणे आणि ध्यान करणे हे कंपल्सरी आहे आणि त्यानंतरच रेग्युलर स्कूलची सुरुवात ही केली जाते. हा पायगंडा ऑलरेडी स्कूल करत असल्यामुळे एकवीस डिसेंबर यू एनने जो ध्यान दिवस म्हणून डिक्लेअर केला आहे, हा आनंदाची गोष्ट की जागतिक स्तरावर आपल्या देशाचं एक देशासाठी जे जगासाठी जे दिलेलं देशाने देण आहे, जसं योगा डे आपण सेलिब्रेट करतो तसा हा एक एकवीस डिसेंबर हा सेलिब्रेट केला जाणार आहे. त्याच निमित्ताने आज आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री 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 रविशंकरजी यांच्या ज्या कोर्सेस होतात त्याच्या माध्यमातून मुलांचे आर्ट एक्सेल कोर्सेस आम्ही इथं घेतो, मुलांना त्याच्या माध्यमातून संस्कार रुजवतो आणि त्यातून योगा, प्राणायाम आणि मेडिटेशन शिकवतो. तर तोच मेडिटेशन आज इथे आम्ही राम ध्यान, राम चॅन्टिंग करत ध्यानामध्ये कसं जायचं हे विद्यार्थ्यांना शिकवलं आणि त्याच्या माध्यमातून ध्यान हे करून घेण्यात आलं. तसंच जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल हे आमच्या स्कूलचं नाव आणि आचार्य श्री शिवमुनीजी यांनी आपलं पूर्ण जीवन हे ध्यानासाठी वाहिलेलं आहे. त्यांनी सुद्धा एकवीस डिसेंबर हे आधीपासूनच ध्यान दिवस म्हणून डिक्लेअर केलेला होता. तो आज जगाने एकवीस डिसेंबर ध्यान दिवस म्हणून डिक्लेअर केला. हा एक आनंदाची गोष्ट आणि त्यांच्याच सांगण्यावरून आपण प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या वयानुसार तेवढे मिनटं तरी दररोज ध्यान झालं पाहिजे या आदेशानुसार आपण सर्व विद्यार्थ्यांचं मेडिटेशन हे दररोज घेतो. त्याचबरोबर जे एस एस गुरुकुलचा पूर्ण स्टाफ हा सुद्धा आर्ट ऑफ लिव्हिंगचे कोर्सेस असतील किंवा गुरुजींचे मेडिटेशन असतील हे दररोज करतं आणि मग विद्यार्थ्यांची शाळा चालू होते. असं हे भारतीय संस्कारांयुक्त आपलं जे एस एस गुरुकुल विद्यार्थ्यांमध्ये पायगंडा टाकत आहे.
याप्रसंगी निकिता कटारिया, वैशाली देशमुख, हर्षा कारले, बीना आरवडे, आरती राऊत, शीतल भुजबळ, कीर्ती सातपुते, शिफा शेख, वैशाली देशमुख यांसह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.